हे hydraulic cold press oil machine आहे. त्याच्यामध्ये तेल बिलकुल तापत नाही आणि याच्यामध्ये पूर्ण वाळलेल्या बिया आपण वापरतो.
घेऊन टाका.
आणि ह्या बिया आहेत ना, त्या पूर्ण वाळलेल्या आपण फिल्टर बॅगमध्ये टाकत असतो. ही आहे फिल्टर बॅग. ही बॅग अशीच ह्या चेंबरमध्ये ठेवून द्यायची आणि हे ह्या मशीनमध्ये टाकल्यावर हे अजिबात घर्षण होत नाही, याचं नुसतं प्रेस होऊन निघतंय. हे आहे कॉटनचं पॅड. हे मशीनची पूर्ण बॉडी स्टेनलेस स्टीलची आहे. वरती कॉटनचं पॅड टाकून फाईल मांडायची आणि हे मशीन पॅक करायचं. असं प्रेशर देऊन हे मशीन चालू करायचं. आता प्रेशर पॉईंट सुरू होतंय.
किती किती किलोची पिशवी आहे ती? किती किलो टाकला त्यात साहित्य?
हे 8.5 किलोच्या दरम्यान टाकल्यात बिया ह्याच्या करडईच्या.
आणि हे कसली मशीन आहे दुसरी? हे मशीन कसं?
हे तसंच मशीन सेम आहे, त्याच्यात तिप्पट ह्याचं आहे क्वांटिटीचं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 24 ते 25 किलो क्वांटिटीचे करडई बसते. कोणत्या पण बिया 24 ते 25 किलोपर्यंत बसतात. तेल निघतं. आणि ह्याची पण पूर्ण बॉडी स्टेनलेस स्टीलची आहे. त्याच्यातून 13 ते 14 प्रकारची तेल आपण काढलेली आहेत.
कोणते कोणते?
करडी, सूर्यफूल, शेंगदाणा, जवस, मोहरी, तीळ, खोबरं, लवंग अशा विविध प्रकारचे ज्या बियातून तेल निघतं अशा सगळे प्रकारचे तेल आपण तयार करतो. आणि हे पूर्ण कोल्ड प्रेस ऑइल आहे.
हे कसली मशीन आहे? हे कसली मशीन आहे?
आणि हे खोबऱ्याचं किस करण्याचं मशीन आहे. त्याच्यामध्ये खोबरं अख्खं टाकायचं आणि किस बाहेर पडतो.
कुठं टाकायचं ते?
हे किस खोबऱ्याचा किस करण्याचं मशीन आहे. हे किसून किस ह्याच्यामध्ये खोबरं ह्याच्यामध्ये टाकायचं, किसून खोबरं बाहेर पडतं. आणि हे प्युअर शुद्ध पांढरं शुभ्र खोबरं असतंय. निवडक खोबऱ्यापासून आपण तेल बनवतो. तर 3 ते 4 मिनिटातच तेल यायला सुरुवात होते. आणि हे तेल एकदम थंड स्वरूपाचं असतं. ते तापत नसल्यामुळे त्याच्यातलं व्हिटॅमिन हे जाळले जात नाही. आता तेल यायला सुरुवात झालेली आहे. हे एकदम शुद्ध प्युअर तेल आहे. हे फिल्टर बॅगमध्ये टाकल्यामुळं बाकी त्याला रिफाईंड करायची अजिबात आवश्यकता नाही. पूर्ण फिल्टर होऊन नॅचरल स्वरूपात फिल्टर होते ते.
हां.
ह्याच्यामध्ये गाळ वगैरे अजिबात येणार नाही. प्युअर शुद्ध तेल आपल्याला खायला मिळेल.